नमस्कार मित्रांनो, अजित पवार सध्या not reachable आहेत असं म्हटलं जातं आणि नाराज पण आहेत असं म्हटलं जातं. आणि ज्या ज्या वेळेला अजित पवार हे नाराज झालेले आहेत त्या त्यावेळेला राजकारणामध्ये फार मोठ्या उलथापालथी झालेल्या आपण पाहिलेल्या आहेत. आता आपण असं का म्हणतोय, तर महायुतीचा घटक पक्ष असणारा राष्ट्रवादी यांच्या भाषेमध्ये आता बदल झालेला आहे आणि या भाषेमध्ये बदल होण्यामागं जे काही गुप्त गोष्टी भाजप आणि राष्ट्रवादीमध्ये झाल्या त्या कारणीभूत आहेत असं म्हटलं जाते. तर गुप्त कुठल्या गोष्टी, तर लोकसभेला जितक्या जागा द्यायला पाहिजे होत्या, जो शब्द दिला होता त्याप्रमाणे जागा वाटप झालं नाही असं अजित पवार यांचं मत आहे, त्यामुळे ते नाराज आहेत, त्याला मजबूर केलं गेलं. त्यानंतर बारामतीमध्ये खुद्द सुप्रिया सुळे यांच्यासमोर त्यांची पत्नी उभा करू नये, दुसरा कुठलाही उमेदवार उभा करा, आपण निवडून आणू अशी त्यांची भूमिका होती. परंतु भाजपनं त्याही ठिकाणी त्यांना मजबूर केलं असं म्हणलं जातं आणि त्यामुळं नाविलाजाने त्यांना इलेक्शन त्याला लढावं लागलं. आणि पुढील काळामध्ये विधानसभेला सुद्धा जितक्या प्रमाणात जागा देण्याचा शब्द होता तो शब्द पाळला जाईल असं वाटत नाही अजित पवार यांना. आणि त्यामुळंच मागल्या काळामध्ये छगन भुजबळ यांनी सुद्धा सांगितलं की 80 ते 90 जागा जर आम्हाला असतील तरच आम्ही मध्ये राहू, अन्यथा आम्ही सोबत राहणार नाही. हे गोष्ट त्यांनी बोलले म्हणजे त्या विषयाला त्यांनी तोंड फोडलेलं आहे. आणि त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये अजित पवार कदाचित महायुती सोडून राष्ट्रवादीसोबत जातील असं बोललं जातं आहे. त्याचबरोबरीनं या संदर्भामध्ये Sharad Pawar यांना एक प्रश्न विचारला गेला होता की अजित पवार जर तुमच्याकडे आले तर तुम्ही त्यांना घ्याल का? तर त्यावेळेला Sharad पवारांनी सावध पवित्रा घेत आपली भूमिका मांडली होती की आम्ही अजितला ओळखतो, तो अशा पद्धतीनं शरण येईल असं मला वाटत नाही. त्याच्यामुळे तरी मी त्याला घेणार नाही असं Sharad पवारांनी म्हटलेलं नाही. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये विधानसभेला Sharad Pawar आणि अजित पवार या दोघांची राष्ट्रवादी एकत्रित येऊ शकते आणि महाराष्ट्राला परत एक वेळेस दोघांचं कंबाईन घड्याळ दिसू शकतं आणि विधानसभेला राष्ट्रवादी एकत्रित येईल अशीच चिन्ह एकंदरीत राजकारणामधून दिसत आहेत. आता या संदर्भामधलं एक सविस्तर स्पेशल रिपोर्ट टाईपचा एक व्हिडिओ आपण टाकतोय काही काळाच्या नंतर, वेळानंतर, तोही आपण पाहू शकता. आणि यावरती आपल्या प्रतिक्रिया द्या की अजित पवार खरंच Sharad Pawar यांच्यासोबत जातील का किंवा महायुतीला सोडतील का आणि त्याची कारणं का आहेत असं तुम्हाला वाटतंय? आपल्या प्रतिक्रिया निश्चितपणे कळवा. जय महाराष्ट्र.